नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण रूपनंदा फाउंडेशनच्या वतीनं अर्थात Rupnanda Thoughts या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपला मराठी उद्योजक अर्थात रविंद्र देठे यांची मुलाखत घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. मित्रांनो, सेंच्युरी रॅन हॉस्पिटलच्या अगदी समोर साई पॅलेस अपार्टमेंटमध्ये आपण आलेलो आहोत, जेथे रविंद्र देठे आपलं ग्राफिक डिझायनिंगचं काम करतात. तर चला तर आपण आज त्यांची मुलाखत घेऊया. नमो बुद्धाय, जय भीम. मी कैलास बंधू जाधव आपल्या Rupnanda Thoughts या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. रूपनंदा फाउंडेशनच्या वतीनं जो आपण दुसरा कार्यक्रम आता सुरू केलेला आहे, अर्थात We the people of India, आम्ही भारताचे लोक, आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आज आलेलो आहोत इमेज ग्राफिकचे सर्वेसर्वा, त्याचे मालक आयुष्यमान रवींद्रजी देठे अर्थात बाळा, ज्यांना आपण बाळा या नावाने ह्या संपूर्ण परिसरामध्ये ओळखतो. आणि आज आपण आपल्या बाळाची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपल्या मुलाखतीला आपण सुरुवात करूया. जय भीम.
जय भीम.
सर्वात प्रथम आपलं आपल्या Rupnanda Thoughts या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करतो.
आपलं पण लय लय धन्यवाद मला यूट्यूब चॅनलवर आपण आमंत्रित केल्याबद्दल.
नाही नाही, आपलं कर्तव्यच आहे की आपण गेल्या काही महिन्यांपासून असा विचार केला की जे आपले मराठी उद्योजक आहेत, जे अगदी जिद्दीने व्यवसाय करण्यासाठी तयार झालेले आहेत, फक्त तयार न होता आपल्या व्यवसायाला त्यांनी स्वरूप दिलेलं आहे आणि आता व्यवसाय करण्यासाठी आपला काय खारीचा वाटा Rupnanda Thoughts उचलू शकतो या अनुषंगाने आपण आपल्या मराठी तरुणांना, मराठी तरुणींना अर्थात उद्योजिकांना, उद्योजकांना आपण भेटतोय आणि त्यांना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या लोकांच्या समोर त्यांना आपण प्रेझेंट करतोय, जेणेकरून आपल्या लोकांना प्रसिद्धी व्हावी. तुम्ही ऑलरेडी प्रसिद्ध आहात, परंतु आपला त्याच्यामध्ये काही खारीचा वाटा असावा म्हणून हा आपण प्रयत्न करतोय.
Thank you, thank you so much. त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
नाही, धन्यवाद बाळा. मी बघा, हा इंटरव्ह्यू नाही, ही आपली एक प्रकारची बातचीत करतोय आपण, कारण इंटरव्ह्यू मी याला मानत नाही. आपले स्वानुभव बोलणं हे फार गरजेचं आहे.
हो.
आता जसं की जे लोक तुला ओळखतात त्यांना तर माहिती आहे की तुझ्या आयुष्यामध्ये कोणती घटना घडली होती आणि मी पण त्या घटनेला चांगला ओळखतो, मला माहिती आहे.
हो.
जेव्हा बाळा 20 वर्ष बाळाचं वय होतं त्यावेळेस बाळाच्या आयुष्यामध्ये अत्यंत वाईट अशी घटना घडली की खूप मोठा ॲक्सिडेंट त्याचा झाला आणि त्या ॲक्सिडेंटमधनं त्याचा जीव तर वाचला, परंतु त्याचे दोन्ही पायांवरती त्याचा फार मोठा परिणाम झाला आणि बाळाला अपंगत्व आलं. तर त्यावरच मी पहिले बोलेन की अपंगत्व आल्याच्या नंतर अनेक जण खचून जातात, मग तसं तुझ्याही बाबतीत घडलं का?
घडलं, पण तुमच्यासारखे मित्र, तुमच्यासारखे मार्गदर्शन, आईवडिलांचे साथ, मित्रांची साथ, त्यामुळं मला चांगला पाठिंबा भेटला आणि त्यांनी मला मोटिवेट केलं. त्यामुळे मी खचून नाही गेलो. काय ना काय प्रयत्न करत गेलो मी लाईफमध्ये.
बरं, मग हे जे आज आपण जिथे बसलेलो आहे, हे तुमचं जे ऑफिसचं ठिकाण आहे तिथे आपण बसलो आहे, हे इमेज ग्राफिक जे तुम्ही निर्माण केलं, तर पहिल्यापासून तुम्हाला ह्या क्षेत्रात आवड होती की कसं काय आले तुम्ही या क्षेत्रामध्ये?
आवड तर अशी नव्हती खास, कारण मी 2005ला माझं मोठा ॲक्सिडेंट झालं, तेव्हा मी 12वीला होतो. नंतर 2 वर्ष कंप्लीट बेड रेस्टवर होतो मी. नंतर मग थोडं थोडं चालायला लागल्यानंतर मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं माझं आणि 2008ला सरांचाच असा एंटर कम्प्युटर एज्युकेशन तिकडं नवीनच ओपन झालं होतं आणि मी म्हटलं घर बसल्या तर काय करावं, तर एक ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स करावा असं म्हटलं मी. तर सरांनी मला 3D ॲनिमेशनचं मार्गदर्शन केलं की तुझ्याकडे एवढी चांगली कला आहे, ड्रॉइंग चांगली करतो, तर तू ॲनिमेशन कोर्स कर. तर मी म्हटलं ठीक आहे, ॲनिमेशन कोर्स लावूया. सरांच्याच कम्प्युटर क्लासेसमध्ये आपण ॲनिमेशन कोर्स केला आणि त्यानंतर थोडं थोडं प्रॅक्टिस करत गेलो कम्प्युटरवर. आणि त्यानंतर 2012 साली की मला असं वाटलं की माझा स्वतःचा काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे मी. तर तेव्हा आपण इमेज ग्राफिक्सची स्थापना केली आणि कामाला सुरुवात केली. झिरो नॉलेजपासून आपण सुरुवात केली, पण असे लोक जोडत गेले, मित्र जोडत गेले, असं आपला बिझनेस आजपर्यंत आज 13-14 वर्ष झाले आपण बिझनेस करतोय. आणि एकदम सक्सेसफुल नाही म्हणणार जास्त, पण एकदम पोट भरेल असं आपल्याला आपण काम करतोय, तेवढं आपली इच्छा भागवते, तेवढं पूर्ण होतं, तेवढं कमवतो आपण.
नाही, मला फार बरं वाटलं ऐकून की कोणी पण आयुष्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करू शकतो.
हो.
मार्गदर्शन केल्याच्या नंतर त्याच्यावरती चालायचं की नाही चालायचं हा आपला प्रश्न असतो. आणि मला आठवतं की तुझे बाबा, आई हे फार उत्सुक होते, कारण तुझ्या भविष्याला घेऊन त्यांना फार मोठी चिंता. आई बाप प्रत्येकाचाच खूप चिंतित असतो आपल्या मुलांच्या भविष्याला घेऊन.
हो.
आणि ते बोलले नाही. आणि मला आठवतं मी तेव्हा तुझ्या बाबांना असं बोललो होतो की बाळाला मी त्याच्या पायावर उभा करून दाखवेनच म्हणून. आणि त्या अनुषंगानं ते तू पण तो कोर्स केला, तुझी जिद्द होती. तुझा ते कोर्स केला नसता, असे कितीतरी मुलं आहेत जे कोर्स लावतात आणि पूर्ण करत नाही, पण तू ते केलं आणि त्याच्यानंतर हा व्यवसाय सुरू केलास. मला वैयक्तिक फार त्याचा सार्थ अभिमान आहे त्या गोष्टीचा. बरं, मग जेव्हा हे सगळं तू ग्राफिक ॲनिमेशन केलं, हा कोर्स शिकला, मग आज एवढी वर्ष तू इथे जे काम करतो, स्पेशली तुझ्या कामाचं स्पेशलायझेशन काय, इथे काय नेमकं काम केलं जातं?
स्पेशलायझेशन म्हणजे मी प्रिंटिंग प्रेसचं काम करतो.
बरं.
बॅनर, लग्नपत्रिका, वेब डिझायनिंग असे डिझायनिंगचे काम करतो, ग्राफिक डिझायनिंगचं काम करतो. तर त्या माध्यमातून आपण प्रिंटिंग प्रेस पण चालवतो. तर आपण इकडे या ऑफिसमध्ये फक्त आपण डिझायनिंगचं काम करतो.
बरं.
माझे आर्ट वगैरे चांगले, त्यामुळे मला ग्राफिक डिझायनिंगचं थोडं नॉलेज आहे. तर आपण ग्राफिक डिझायनिंगचं लोकांना माझं डिझायनिंग आवडतात, त्यामुळे आजपर्यंत लोक इथपर्यंत आतमध्ये असल्या कारणाने तरी पण येतात.
नाही, ते तर मी पाहिलेलं आहे, कारण तुझ्याकडे क्रिएटिव्हिटी माइंड आहे तुझा.
हो.
क्रिएट करणं तुला जमतं चांगलं. आणि आपल्या सर्वांना सांगतो की बाळा फक्त ग्राफिक्स ॲनिमेशनमध्येच हुशार नाही, हा खूप चांगला कोरिओग्राफर पण होता आणि आहे. त्याचे खूप सुरुवातीला ॲक्सिडेंट होण्याच्या आधीचे जर आपण पाहिले, इतके चांगले चांगले तो डान्स बसवत होता. आणि विशेष म्हणजे ते तर त्याच्याकडे कलागुण आहेत आणि त्याला नवीन नवीन ठिकाणांना भेट देणं, बाईकवरती मोठा प्रवास करणं, बाईकवर जाणं हे पण त्याला छंद आहे. बरं, तो छंद त्याने सोडलेला नाही आहे, तो त्याने आजपर्यंत जपलेला आहे. आता या 2च दिवसानंतर त्याच्याचकडनं आपण जाणून घेऊया तो कुठे जाणार आहे. मला जरा माहिती दे.
तर आपलं एक यूट्यूब चॅनल पण आहे RDX blogs म्हणून. तर मी ट्रॅव्हलिंग आणि लाईफस्टाईल थोडी दाखवतो त्याच्यामध्ये. RDX blog काढण्याचा उद्देश म्हणजे की मी एक अपंग असल्यामुळं मी लांब लांब ठिकाणी फिरतो, गाडीवर फिरतो, ट्रॅव्हल करतो. तर नवीन नवीन लोकांना, जे चांगले चांगले लोक आहेत त्यांना पण फिरता येत नाही. तर माझ्या माध्यमातून लोक मोटिवेट व्हावे आणि लाईफला खचून न जाता आपली लाईफ कशी एन्जॉय करावी, लांब लांब फिरायला, नवीन नवीन ठिकाणी फिरणं, नवीन नवीन लोकांना भेटणं.
तर बाळामध्ये फक्त एवढेच गुणधर्म नाही आहे, त्याला सर्वात मोठी ट्रॅव्हलिंगची फार आवड आहे. आणि ट्रॅव्हलिंगच्या माध्यमातून याच्या आधीही तो कंटिन्युअसली ट्रॅव्हलिंग करायचा, त्याला वेगवेगळ्या नवीन नवीन ठिकाणी जाणं आणि बाईकवर राईड करणं त्याला फार आवडतं. आताच 2 दिवसानंतर तो कुठे जाणार आहे ते त्याच्याच आपण कडून जाणून घेऊया. बाळा, आता 2 दिवसानंतर कुठे जाणार आहे?
तर मी आता 26 जानेवारीला प्रयागराजला चाललो आहे महाकुंभला.
अच्छा, वा.
माझ्या बाईकवर. ते हँडिकॅपची जे बाईक आहे तिला 2 साईड व्हील आहेत, त्या बाईकवर मी, माझा मित्र आणि मी असे दोघं जण चाललो आहोत. तर कमीत कमी 1400 किलोमीटरची राईड होणार आहे वन साईड.
म्हणजे हां, ओके.
तर तिकडे फिरून वगैरे मग अयोध्येला पण जाण्याचा विचार केलेला आहे. तर अशी टोटल अराऊंड 4-1 हजार किलोमीटरची राईड होणार आहे.
म्हणजे उल्हासनगरमधून प्रयागराज उत्तर प्रदेशमध्ये आपला बाळा हा बाईकवरती इथून निघणार आहे. बरं, ही याची पहिलीच राईड आहे का?
नाही, मी या मागच्या महिन्या ऑक्टोबर महिन्यामध्ये बँगलोरला पण जाऊन आलेलो आहे. तर तेव्हा 3200 किलोमीटर माझी राईड झाली आहे.
बँगलोरला? तिथे कशा कुठल्यासाठी गेला होता?
ते मी एक मल्लिकार्जुन श्रीशैलम आहे कर्नाटकामध्ये, ते 12 ज्योतिर्लिंगपैकी बोलतात असं.
बरं.
तर मला अशी आवड होती की तिकडे जावा करून. तर तिकडून मग भेट भेट देऊन श्रीशैलमला जाऊन आलो. तिथून पुढे मी इकडे गेलो बँगलोरला, कोइंबतूर.
अच्छा.
तिकडे एक शिवा स्टॅच्यू मोठी मूर्ती आहे, तर ती मला अशी बघण्याची आवड होती, तर त्या ठिकाणी पण मी जाऊन आलो आहे.
बरं. बरं. मग ते तुझ्या ब्लॉगवरती ती व्हिडिओ अवेलेबल आहे का आता?
हो, मी माझ्या यूट्यूब चॅनलचा RDX ब्लॉगला टाकलेली आहे ती व्हिडिओ.
हां, म्हणजे आपण ती पण तुम्ही बघू शकता, की बाळाने त्या ठिकाणी कसा गेला, कसा तिकडनं आला. ह्याच्यामध्ये सगळ्यात प्रेरणादायी गोष्ट काय, की आपण आपल्याच परिसरामध्ये बाईकवर जाण्याचा फार मोठा कंटाळाच करत असतो. किंबहुना आपण साधा आपल्या ठाण्यापर्यंत, मुंबईपर्यंत पण बाईकवर जाण्यासाठी विचार करतो.
परंतु आपला बाळा हा त्याची जी बाईक आहे ती बाईक आपण सुरुवातीला पाहिली व्हिडिओमध्ये, त्याच बाईकचा वापर करत आज संपूर्ण भारतभर तो भ्रमण करत आहे, त्याचे ब्लॉग बनवत आहे, ब्लॉग्स बनवत आहे. अच्छा, तर दुसरा एक महत्त्वाचा विषय मला हे बोलायचं होतं की बाळा जर आपला इतका चांगला ग्राफिक डिझायनर आहे, ॲनिमेटर आहे, तर मग आपण सर्वांनी, मी असं म्हणत नाही त्याला आर्थिक मदतीची गरज आहे, आपण सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत त्याच्या कामाची बद्दल माहिती द्यावी. आपल्या माणसाला, आपल्या मराठी माणसाला जास्तीत जास्त काम कसं मिळेल ह्याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. बघा, आपण सर्व मिळून जेव्हा काही प्रयत्न करू ना, तर निश्चितच त्याच्यातनं आपल्या माणसाला यश मिळेल, कारण तो त्याचा स्वाभिमानानं काही गोष्टी इथे उभा करायचा प्रयत्न करतोय. एक आपल्या सर्वांच्या वतीने गोष्ट विचारतो त्याला की बाळा, जसं तुझ्याकडे हँडिकॅपचं प्रमाणपत्र आहे, सर्व आहे, मग तू सरकारी नोकरीचा कधी विचार नाही केला?
हो. सरकारी नोकरीचा पण विचार केला होता. मी असे भरपूर क्लरिकल एक्झाम पण दिलेत.
अच्छा.
पण औरंगाबाद, पुणे, नाशिक, मुंबई, ठाणे असे भरपूर ठिकाणी मी कमीत कमी 15 ते 20 एक्झाम दिल्यात क्लरिकलसाठी.
अच्छा,
तर काय तिथे लागला नाही नंबर, सिलेक्शन नाही झालं.
म्हणजे सिलेक्शन नाही झालं. बघा, मी या माध्यमातून आपले जे अपंग भाऊ बहीण आपले जे हा व्हिडिओ बघत आहेत, मी त्यांना इथे सल्ला देईन की नोकरी लागणार आहे याचा प्रयत्न आपण आपल्या आयुष्यात जरूर करावा, परंतु बाळाच्याकडनं आपण हा motivation घेऊ शकतो की त्याचे प्रयत्न त्यांनी केले, पण त्यांनी एक व्यवसाय धरून ठेवला, तो व्यवसाय करतोय. म्हणजे ह्या व्यवसायामध्ये बाळा जेमतेम तुला मिळून जातात पैसे,
हो, खर्चापुरते एवढे मिळून जातात. असं जास्त पण नाही आहे, पण ठीक आहे, चाललं आहे.
म्हणजे त्याचे खर्च भागले जातील, त्याला काही कोणाकडे, स्पष्ट भाषेत म्हणायचं, कोणाकडे हात पसरायची त्याला वेळ येणार नाही. बाळाचं फॅमिली बॅकग्राऊंड खूप चांगलं आहे. त्याचे बाबा आपल्या भारत सरकारच्या कशा त्या डिपार्टमेंटमधनं रिटायर्ड आहेत.
कॅन्टीन स्टोअर डिपार्टमेंटला होतं.
मोठा भाऊ त्याचा सामाजिक काम तर करतोच आणि
मोतीलाल ओसवालमध्ये बँकेमध्ये आहे.
बँकेमध्ये सर्व्हिसला आहे. परंतु जी बाळाचा जो स्वाभिमान आहे ना, की मी पहिल्यापासून मी त्याला बघतोय की मला माझ्या आईबाबांवर कधीही डिपेंड राहायचं नाही, मला माझं स्वतःचं काही गोष्टी उभ्या करायच्या आहेत. आज बघा, त्याच्या या कष्टाच्या पैशानंच आज आपल्याला अंदाज आला असेल, उल्हासनगरमधून उत्तर प्रदेशला जाणं, राहणं, ट्रॅव्हलिंग्स हा कितीतरी मोठा खर्च असेल. आणि आज आपला भाऊ हा स्वतःच्या पैशानं, स्वतः खर्चानं हा सगळ्या गोष्टी करतो. मग ही आपल्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. तरी मी सर्वांना आवाहन करेन की आपण रविंद्र देठे बाळा याच्याबद्दल आपण सगळी माहिती जितकी जाणून घेता येईल तेवढी घेतलेली आहे. तो आता प्रयागराजला निघालेला आहे आणि प्रयागराजची जी शूट आहे तो त्याच्या RDX व्लॉगवरती देणारच आहे. तर मी आपणास विनंती करेन की आपण जास्तीत जास्त RDX blog जो आहे त्याचा त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. RDX blog या चॅनलची जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या मी देत आहे, ती आपण जरूर तिथे जाऊन त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे. आपली व्हिडिओ ही आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हिला शेअर करा. आपण जर हिला सबस्क्राईब केलं नसेल आपला चॅनल तर त्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला आपली व्हिडिओ विसरू नका, जेणेकरून आपला भाऊ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल हा आपण एक प्रयत्न प्रत्येकाने छोटीशी आपल्याकडनं असलेली एक मदत आपल्या भावासाठी केली पाहिजे. एवढं सांगून बाळा आपल्या यूट्यूब चॅनलवर आलास आणि ते इंटरव्ह्यू दिला त्याबद्दल मी तुझे आभार व्यक्त करतो.
आपले पण खूप खूप धन्यवाद, मला आमंत्रित केल्याबद्दल आपल्या चॅनलवर खूप खूप धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करून आपला आजचा हा इंटरव्ह्यू इथेच थांबवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान.